नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल अशी छान तिळगुळाची पोळी करणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाची पोळी करण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे दीड वाटी गव्हाचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे मैद्याचं पीठ घालणार आहोत. चिमूटभर मीठ घालणार आहोत चवीपुरता. आपली पोळी छान खुसखुशीत होण्यासाठी इथे मी तेल घालणार आहे एक चमचा. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. छान तेल आहे ते आपल्या पिठाला लावून घेऊया आपण आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मऊसर मळून घेऊया. जेवढं छान मऊ मळाल ना तुम्ही पीठ, तेवढी तुमची तिळगुळाची पोळी आहे ती छान अशी मऊ लुसलुशीत होणार आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. आपलं पीठ छान असं मऊ मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडंसं तेलाचा हात लावूया आणि छान मळून घेऊया. इथे मी पौष्टिक इथे मी पौष्टिक गुळपोळी होऊ दे म्हणून गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही बेसनचं पीठ दोन चमचे टाकलं तरीही चालेल. आपलं पीठ मळून झालं आहे, तर आपण आता झाकून ठेवूया. चला तर मग सारणासाठी आपण आता इथे कढई ठेवली आहे गॅसवरती. इथे मी एक वाटी गावठी तीळ घेतलेले आहेत पांढरे, तुम्ही पॉलिशवाले घेतले तरीही चालतील. आता हे आपण थोडे परतून घेऊया. एकदमही कलर चेंज होईपर्यंत आपल्याला नाही परतायचे आहेत. एकदम हलकेसे असे हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गावठी तीळ घेतल्याने छान असं सुगंध आणि छान अशी टेस्ट येते आपल्या तिळपोळीला. आपले तीळ छान परतले आहेत. आपण आता हे काढून घेऊया एका डिशमध्ये. आता इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तर तेही परतून घेऊया आपण.
आपले शेंगदाणे सुद्धा छान भाजून झाले आहेत, तर आपण आता काढून घेऊया. सारणासाठी आपण भाजलेले तीळ आणि शेंगदाणे छान एकदम थंड होऊ देऊया, त्याच्यानंतरच आपण याचं सारण बनवूया, नाहीतर त्याच्यातलं जे तेल आहे ते ॲक्टिवेट होईल डायरेक्ट असं मिक्सरला लावलं तर. तर ते थोडं थंड होऊन घेऊया. चला तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी जे आपण भाजलेले शेंगदाणे होते ते साली काढून घेतले आहेत मी आणि त्याच्यामध्येच तीळ ओतून घेत आहे एक वाटी, छान असे खरपूस भाजलेले. आणि त्याच्यामध्येच आता इथे मी एक वाटी बारीक चिरलेला गूळ आहे, हा गूळ तुम्ही चिक्कीचा घेतला तरी चालेल किंवा साधा घेतला तरीही चालेल, तर तोही सगळा घालून घेऊया आपण. आता या मिश्रणामध्येच मी पूर्ण सुंठ, वेलची आणि जायफळाची पूड घालून घेणार आहे एक चमचा. आता झाकण लावून हे मिश्रण आपण सारण छान असं चालू बंद चालू बंद करून छान बारीक वाटून घेऊया मिक्सरला. चला तर मग आपलं सारण वाटून रेडी झालेलं आहे. हे पहा, चालू बंद चालू बंद करून मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण पोळ्या लाटून घेऊया. चला तर पोळ्या लाटायला चालू करूया आपण. आपलं पीठ असं छान इथे मुरलं आहे, छान असं मऊ गोळा झालेला आहे त्याचा. आता हा मी उंडा घेतलेला आहे, चपातीला घेतो तेवढा, तो कोरड्या पिठामध्ये असं बुडवून घेऊया आणि त्याची छान अशी खोलगट वाटी तयार करून घेऊया. लक्षात ठेवा, पातीचं गोळ्याची पात आहे ना ती खालच्या बाजूने जाडच ठेवा आणि वरच्या बाजूने जी त्याची वाटी आहे ती अशी बा पातळ करत जा, जेणेकरून ती खोलगटसुद्धा होईल आणि आपलं पुरण छान त्याच्यामध्ये राहील. ही पहा या पद्धतीत. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया. आता छान असं दाबून हे सारण आपण भरून घेऊया आतमध्ये. अगदी हवा सुद्धा राहिली नाही पाहिजे एवढं दाबून भरा सारण. वरती आलेलं एक्स्ट्राचं पीठ आपण काढून टाकूया आणि छान असं दाबून घेऊया गोळा. जशी पुरणपोळी लाटतो ना आपण त्याच पद्धतीत, पण हलक्या हाताने, एकदम अलगद हाताने लाटा, नाहीतर पुरण बाहेर येण्याची शक्यता आहे.
हे पहा, आपलं पुरण पूर्ण चारी साईडने पसरलं गेलेलं आहे. या पद्धतीत पुरण भरा. लाटून घेतलेली पोळी आपण तव्यावरती टाकून घेऊया. छान एक बाजू खरपूस होईपर्यंत आपण नंतर परतूया ती. ही पहा, आपली शेंगदाणा तीळ पोळी किती छान अशी फुगली आहे. आता ही आपण अलगद परतून घेऊया एक साईड. छान पौष्टिक अशा ह्या पोळ्या होतात. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशा करून घाला. गव्हाचं पीठ वापरले आहे त्यामुळे असं चिकट किंवा वातड होण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आपण शेंगदाणे वापरलेत आतमध्ये, त्यामुळे त्याचं बाइंडिंग छान प्रकारे येतं. छान असं तूप लावा किंवा तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. बघा किती छान टम्म फुगली आपली तिळपोळी. अशाच प्रकारे आपण सगळ्या पोळ्या करून घेऊया. एकदम पौष्टिक अशा ह्या आपल्या तिळपोळ्या तयार आहेत. ही पहा. चला तर मग तयार आहेत आपल्या शेंगदाणा तिळगुळाच्या पोळ्या. ही बघा किती सॉफ्ट मऊ झाली आहे बघा. ही पहा, आता मी तुम्हाला एक फोडून दाखवते. गरम असल्या कारणाने माझा हात भाजतो आहे. हे पहा, आपलं पुरण किती छान चारी बाजूनी पसरलेलं आहे बघा, एकदम एकसारखं. इतक्या छान आपल्या तिळगुळाच्या पोळ्या झालेल्या आहेत. अशा पौष्टिक पोळ्या तुम्ही सुद्धा हिवाळ्यात करून खा आणि तुमच्या मुलांनाही द्या.
जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दीड वाटी पिठामध्ये माझ्या दहा पोळ्या तयार झालेल्या आहेत. तिळपोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी कॅप्शनमध्ये दिलेले आहे, ते तुम्ही पाहून घ्या.